नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण दिनांक वीस सप्टेंबरची मोठी अपडेट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो, व्हिडिओला लाईक करून नक्की घ्या. सध्या जर बघितलं तर जे आहे आता लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये मिळण्यासाठी ई के वाय सी असणे बंधनकारक आहे, अशी अट पुढे समोर आलेली आहे. यामध्ये जर बघितलं तर योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींनी आजपासून पुढील दोन महिन्याच्या आत सदर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी, असे आवाहन मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. त्यांनी सांगितले की ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी पात्र महिलांना, लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळण्यासाठी सर्वांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया आपल्याला भविष्यातील इतर शासकीय योजनेचा लाभ मिळवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे जर बघितलं तर ई के वाय सी पूर्ण झाली तरच तुम्हाला आता पंधरावा हप्ता पुढचा मिळणार आहे. ज्यांनी ई के वाय सी केलेली आहे त्यांना काहीची काही गरज नाही, मात्र ज्यांनी केलेली नाही त्यांनी ई के वाय सी करून घ्या लवकर, म्हणजे पंधरावा हप्ता तुम्हाला मिळण्यास कोणतीही अडचण या ठिकाणी येणार नाही. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.